दादा, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर राजेंद्र पाटील. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस चौसष्ट सत्तर ब्याऐंशी. मी वाणेगाव इथला शेतकरी आहे आणि मी हरभऱ्यावर जेनेट औषध मारलं होतं पंधरा दिवसापूर्वी, तर खूप छान रिझल्ट आले आहेत मला आणि पिवळापणा खूप कमी झाला आहे हरभऱ्याचा आणि हिरवागार हरभरा दिसतो आहे.
बरं, आपण आज सकाळी कार्यक्रम घेतला आपल्या शेतात.
हो.
कार्यक्रमाला जवळपास पंचवीस तीस लोक जमले होते. त्यांच्यापैकीच दादा तुम्ही पण कार्यक्रमाला होते.
हो.
तुमचं पण नाव सांगा.
हां, नमस्कार. माझे नाव हिम्मत नारायण पाटील. हरभऱ्या पिकामध्ये पीक पाणी कार्यक्रम म्हणजे अशा करता होता, औषधाचा होता. कारण या हरभऱ्यामध्ये मर, झिनेट झिनेट धानुका कंपनीचं झिनेट,
कोणतं औषध होतं ते? झेनेट, धानुका कंपनीचं झेनेट.
जेनेट.
हो, तर ते इथं मारलेलं आहे आणि काही भागात दुसऱ्या दुसऱ्या कंपनीचं दुसरं औषध मारलेलं आहे. कार्यक्रम चालू असताना आम्ही पीक म्हणजे पाहत असताना तर जिथे झिनेट धानुका कंपनीचं मारलेलं आहे तिथे मरकूज झालेले, पण तिथे नवीन डीरसुद्धा काढलेले आहेत.
दाखव दाखवू शकता का दादा तुम्ही?
आणि हो,
तिकडे होऊन जातो, मागे होऊन जातो.
हे बघा, याला मर झालेली आहे, खालच्या डांगा मरलेल्या आहेत त्याच्या, आणि वरती डीर काढायला काढले आहेत त्यांनी. हे बघा, हे बघा, हे वरती
इथं
हे बघा इथं मागे मागे दाखव
डीर काढले.
इथं चांगलं,
हां, हे बघा, हे बघा, वरती डीर काढायला सुरुवात केली त्यांनी.
तीन चार ठिकाण
आणि जिकडे जो प्ला जिथे ते दु-, दुसरं औषध मारलेलं आहे तिथे डीर नाही आहेत वरती, त्याला ते पूर्ण कुजलेलं आहे डायरेक्ट.
खूप छान रिझल्ट दिसतो.
खूप छान रिझल्ट आलेले आहे औषधीचे. आणि माझं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने फवारावे वरून
दादा. आता ज्या ज्या शेतकऱ्याने हरभराची लागवड केली आहे त्यांच्याकडे सगळीकडे हा प्रॉब्लेम दिसायला सुरुवात झाली. कुठे पिवळा पडतोय, कुठे बसायला सुरुवात झाली.
जनरल.
मग आता आपण ह्या प्लॉटाची जी सकाळी पाहणी केली तर जिथं मारलंय तिथं तुम्हाला मर सुरुवातीला होत होती, पण तिथं नवीन डीर चालू आलाय जे तुम्ही आता दाखवले आम्हाला.
हो हो हो,
हम्म पण तुम्ही एक गोष्ट केली, जेव्हा कार्यक्रम चालू होता ना तर तुम्ही बाजूला गेले, बाजूला जाऊन तुम्ही नेमकं काय केलं बरं तेव्हा?
बाजूला जाऊ. मी बाजूला गेलो, इकडे ते स-, तो आपण इकडे आपण बघितलं नाही, याच्यामध्ये वरती डीर काढलेला होता त्याने, आणि तिकडे गेलो तो वरचा शेंडा सुद्धा खाली पडून गेला.
हां हां
याचा अर्थ तिथे झाड पूर्ण मरणार आहे, कारण तिकडे दुसरी फवारणी केलेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि इकडे जे जिकडे जे आपलं झिनेट मारलेलं आहे धानुका कंपनीचं, याने डीर काढलेले आहे तिकडे.
बरं, मग तुम्ही जे हरभरा लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्याल?
मी हरभरा लागवड शेतकऱ्यांना हे सांगणार आहे, मी स्वतः हरभरा सहा एक बिघा हरभरा दरवर्षी टाकतो मी, तर मी सुद्धा आता हेच औषध वापरणार आहे.
बरोबर. जेनेट.
हां, झिनेट.
तुम्हाला समजा कोणी शेतकरी बांधव एखादी वेळेस याचा जे म्हणतो प्रत्यक्ष निरीक्षण करण्यासाठी फोन करू शकता, तर तुमचा नंबर जर सांगितला तर शेतकरी बांधव प्रत्यक्ष इथं निरीक्षणाला येऊ शकता.
हो हो,
नंबर सांगताय त्यांना?
सत्त्याण्णव तीस शहाऐंशी बेचाळीस एकोणतीस.
औषधाचं नाव एकदम जोरात सांगून द्या एकदा.
झेनेट.
झिनेट, धानुका कंपनीचे झिनेट.
धानुका कंपनीचं जेनेट.
धन्यवाद.
धन्यवाद.